केंद्र सरकारची एक महत्त्वाची योजना 1 जून 2025 पासून या ठिकाणी सुरू होणार आहे. याची घोषणा केंद्र सरकारमार्फत करण्यात आलेली आहे. आता राशन कार्ड धारक सर्व जे लाभार्थी असतील त्यांना प्रत्येक महिन्याला अन्नधान्यासोबत 1000 रुपये या ठिकाणी दिलं जाणार आहे. प्रत्येक महिन्याला हे पैसे दिले जातील. कोण पात्र, यासाठी काय अटी आणि शर्ती ठेवण्यात आलेले, कागदपत्रे कोणती लागतील, तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे आता राशन कार्ड धारकांना दरमहा 1000 रुपये मिळणार आहे. यासाठी अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणारच आहे. या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आता ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याची सुद्धा माहिती याच चॅनलवर येणार आहे. सरकार वेळोवेळी गरिबांसाठी नवीन योजना या ठिकाणी आणत राहते, जेणेकरून लोकांना त्यांचा जास्तीत जास्त फायदा घेता येईल. यावेळी सरकारने राशन कार्ड धारकांसाठी एक नवीन योजना आणलेली आहे आणि या योजनेअंतर्गत राशन कार्ड धारकांना